नमस्कार मित्रांनो, Grey Market Trade या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये म्हणजे मंगळवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपण कशा पद्धतीने निफ्टी, बँक निफ्टी आणि फिन निफ्टीमध्ये ट्रेडिंग करू शकतो. त्याच्यासोबत जी काही फिन निफ्टीची वीकली एक्सपायरी आहे त्या वीकली एक्सपायरीला आपण कशा पद्धतीनं ट्रेड प्लॅन करू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही निफ्टीचा विचार केला तर निफ्टीमध्ये आज 38 अंकांची घसरण बघायला मिळाली. निफ्टी हा 21,418ला क्लोज झाला आहे. बँक निफ्टीमध्ये जी काही घसरण आहे ती ॲज कम्पेअर टू निफ्टी जास्त आहे आणि ती 275 अंकांची झालेली आहे. बँक निफ्टी हा 47,867ला क्लोज झाला आहे. बँक निफ्टीसाठी जो काही महत्त्वाचा रेजिस्टन्स आहे तो 48,000 ही जी काही रेंज आहे ही रेंज बँक निफ्टीसाठी महत्त्वाचं रेजिस्टन्सचं काम करते. जोपर्यंत बँक निफ्टी 48,000 ह्या लेवलच्या वरती डेली बेसिसवरती क्लोजिंग देणार नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये आपल्याला अपसाईडची रॅली बघायला मिळणार आहे. जर तुम्ही फिन निफ्टीचा विचार केला तर फिन निफ्टीसाठी 21,550 ते 21,600 हा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. ह्या रेजिस्टन्सच्या वरतीच फिन निफ्टीमध्ये आपल्याला एक नवीन महत्त्वाची अपसाईड मोमेंटम बघायला मिळणार आहे. जर फिन निफ्टीच्या सपोर्टचा विचार केला तर फिन निफ्टीमध्ये जो काही ह्या वीकली एक्सपायरीसाठी सपोर्ट आहे तो 21,360, कारण की 3 दिवस झालं फिन निफ्टी ह्या रेंजमध्ये ट्रेड करतोय आणि 21,360च्या खाली फिन निफ्टीमध्ये जो काही हा गॅप क्रिएट झाला आहे हा गॅप फिल व्हायचा आपल्याला ट्रेड बघायला मिळू शकतो. त्यामुळे फिन निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये कशा पद्धतीने ह्या लेवलवरती ट्रेड करतं हे बघणं खूप गरजेचं आहे. तर आता बघूया की पहिला आपण निफ्टीमध्ये कशा पद्धतीने उद्या ट्रेड प्लॅन करू शकतो. जर तुम्ही निफ्टीचा 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरचा जर चार्ट बघितला तर फिन निफ्टीसाठी जो काही महत्त्वाचा सपोर्ट आहे तो 21,350, म्हणजे इंट्राडेसाठी निफ्टीमध्ये 21,350 हा खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे. ह्या सपोर्टच्या खालीच निफ्टीमध्ये आपल्याला नवीन सेलर्स ॲड होताना दिसतील. म्हणजे निफ्टी जर 21,350 या लेवलच्या खाली ट्रेड करायला चालू झाला आणि त्यानंतर जर निफ्टीने एखादी रेंज तयार केली, कारण की हा जो काही एरिया आहे हा निफ्टीसाठी एक स्ट्रॉंग डिमांड झोनचं काम करू शकतो. त्यामुळे हा एरिया जोपर्यंत लोअर साईडला ब्रेक होत नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये पुट साईडचा ट्रेड बघायला मिळणार नाही. As compare to bank Nifty, निफ्टीमध्ये जो काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ जास्त आहे. त्यामुळं 21,300 ते 21,350 ह्या लेवलवरती जर निफ्टीनं बेस बिल्डिंग तयार केला आणि त्यानंतर जर निफ्टी परत 21,370 ह्या लेवलच्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर निफ्टी परत 21,500 ह्या लेवलकडे जाताना दिसेल आणि 21,522 ह्या लेवलच्या वरती निफ्टीमध्ये कंटिन्युअसली हायर साईडला आपल्याला मार्केटमध्ये बायर्स ॲड होताना दिसतील. जर उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये निफ्टी फ्लॅट ओपन झाला म्हणजे 21,350 ते 21,450 या लेवलच्या दरम्यान जर ओपन झाला तर निफ्टीमध्ये हा जो काही एरिया हा एक साईडवेज मार्केटचा एरिया आहे. म्हणजे निफ्टी या रेंजमध्ये जर ओपन झाला तर मार्केटमध्ये इथंच एक व्हॉलेटिलिटी मार्केट क्रिएट करेल आणि त्यानंतर मार्केट सगळ्यांचे स्टॉप लॉस घेत बसेल. त्यामुळं मार्केट जोपर्यंत ह्या रेंजमध्ये ट्रेड करतो तोपर्यंत तुम्हाला ट्रेडिंग करायचं नाही. म्हणजे निफ्टीसाठी जी काही महत्त्वाची लेवल आहे ती 21,300, 21,300 ह्या लेवलच्या खाली तुम्ही निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करा आणि 21,522 ह्या लेवलच्या वरती तुम्ही कॉल ऑप्शनचा विचार करा. जर निफ्टी जर जास्त गॅप अप ओपन झाली म्हणजे 21,522च्या वरती जर ओपन झाली तर निफ्टीनं हा सपोर्ट परत ब्रेक करता कामा नये. ह्या सपोर्टच्या वरतीच निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करायला पाहिजे. म्हणजे 21,500 ही लेवल होल्ड करायला पाहिजे आणि होल्ड करून नंतर जर ही हायर साईडला ब्रेक केली तर तुम्हाला तिथं कॉल ऑप्शनचा विचार करायचा आहे. जर निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये गॅप डाऊन ओपन झाला म्हणजे निफ्टी एक 100-150 पॉईंट गॅप डाऊन ओपन झाला तर निफ्टीसाठी 21,300 ते 21,350 ही परत सपोर्टचं काम करणार आहे. जर ह्या लेवलला जर निफ्टीनं पहिली 5 मिनिटाची कॅन्डल हॅमर कॅन्डल तयार केली किंवा एखादी रेंज तयार करून जर ही हायर साईडला ब्रेक केली तर परत निफ्टी 21,350, परत ही रेंज जर 21,350च्या वरती गेली तर परत 21,400, 450 या लेवलकडे निफ्टी जाताना दिसेल. आणि ही जी काही मोमेंटम असेल ही मोमेंटम स्लो आणि स्टेडीली असणार आहे. मार्केट स्लो आणि स्टेडीली वरती जाताना आपल्याला दिसेल. जर ही रेंज जर मार्केटनं लोअर साईडला ब्रेक केली तर मार्केटमध्ये एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळेल. त्यावेळेस पहिलं टार्गेट असेल 21,250 आणि दुसरं टार्गेट असेल ते 21,180. त्यामुळे निफ्टी उद्या कुठं ओपन होतं हे बघणं खूप गरजेचं आहे. जर जास्त गॅप अप ओपन झाला तर 21,500 लेवल कशा पद्धतीने होल्ड करते हे बघा. आणि जर गॅप डाऊन ओपन झाला तर निफ्टीसाठी 21,300 ते 21,250 ही लेवल एक सपोर्टचं काम करते. त्यामुळे ह्या लेवलच्या खाली जर गेला तरच तुम्हाला निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा विचार करायचा आहे. जर तुम्ही बँक निफ्टीचा चार्ट जर 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती बघितला तर बँक निफ्टीमध्ये ते असिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसतोय. जर ह्या ट्रायंगल पॅटर्नचा अपसाईडला ब्रेकआउट झाला म्हणजे जर बँक निफ्टी जर 47,955च्या वरती जर कंटिन्युअसली ट्रेड करायला चालू झाला तर बँक निफ्टीमध्ये पहिलं टार्गेट असेल ते 48,066, दुसरं टार्गेट असेल ते 48,222. पण बँक निफ्टीने इथं फ्लॅट ओपनिंग द्यायला पाहिजे आणि त्यानंतरच बँक निफ्टी 47,977 किंवा 966च्या वरती गेला तरच तुम्हाला बँक निफ्टीमध्ये अपसाईडची रॅली बघायला मिळणार आहे. तर बँक निफ्टीसाठी महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे की 48,000 हा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, त्यानंतर 48,200 हा एक टेक्निकल रेजिस्टन्स आहे आणि त्यानंतर 48,400 हा पण एक ओवायचा रेजिस्टन्स आहे. त्यामुळं ह्या लेवलच्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी कंटिन्युअसली ट्रेड करत नाहीत, इथले कॉल सेलर जोपर्यंत बाहेर पडत नाहीत तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये तुम्हाला काय की एक अपसाईडचा मोमेंटम बघायला मिळणार नाही. जर बँक निफ्टी सपोर्टचा विचार केला तर बँक निफ्टीसाठी स्ट्रॉंग 47,800 हा सपोर्ट आहे. ह्या सपोर्टच्या खाली परत बँक निफ्टीमध्ये 47,650 हा दुसरा सपोर्ट आहे आणि तिसरा सपोर्ट हा 47,550 या दरम्यान आहे. म्हणजे बँक निफ्टी जसं जसं खाली येणार आहे तसं तसं बँक निफ्टीमध्ये मल्टिपल सपोर्ट आहे. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये जर तुम्हाला पुट साईडचे ट्रेड करायचे असेल तर तुमचे जे काही टार्गेट आहे ते टार्गेट छोटे ठेवा. 20-30 पॉईंटचे जर टार्गेट तुम्हाला मार्केटमध्ये जर बुक कराल तर त्यानुसार तुम्ही तिथं तुमचं प्रॉफिट बुक करून त्या पीईच्या ट्रेडमधून बाहेर गेला तर तुम्हाला तिथं चांगला बेटर एक ट्रेड बघायला मिळू शकेल. जर बँक निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये गॅप अप ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी 47,000 सॉरी 48,100 48,200 हा एक रेजिस्टन्सचा पॉईंट आहे. जर बँक निफ्टी उद्या गॅप अप ओपन झाला म्हणजे 48,000 या लेवलच्या वरती ओपन झाला आणि 48,055 ही लेवल जर होल्ड केली तर परत बँक निफ्टी 48,200 ह्या लेवलकडे जाताना दिसेल. जर बँक निफ्टी जास्त गॅप डाऊन ओपन झाला तर बँक निफ्टीसाठी कुठं ओपनिंग होतं हे बघणं गरजेचं आहे. कारण की जर ह्या ट्रायंगल पॅटर्नच्या खाली जर bank Nifty gap down open झाला आणि परत जर हा जो काही सपोर्ट आहे जर ह्या सपोर्टला बँक निफ्टीने जर रेजिस्टन्स घेतला आणि जर इथे एम पॅटर्नचं फॉर्मेशन करून बँक निफ्टी लोअर साईडला शिफ्ट झाला तर बँक निफ्टीमध्ये पुट ऑप्शनचा जरूर विचार करा. कारण की बँक निफ्टीमध्ये ओव्हरऑल मार्केटमध्ये ओव्हरबॉट झोनमध्ये मार्केट सध्या ट्रेड करते. त्यामुळे जर एखादा निगेटिव्ह ट्रेड जर तुम्हाला तिथे ॲक्टिव्हेट होताना दिसला तर तुम्ही प्रॉपर स्टॉप लॉस सकट छोट्या पोझिशनसह तिथं ट्रेड करा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या टार्गेटसाठी थांबा. जे काही तुमचा स्टॉप लॉसच्या अगेन्स्ट टार्गेट असेल त्या टार्गेटनुसार तुम्ही तिथे ट्रेड केला तर चालेल. आणि मार्केटमध्ये जर पुट साईडमध्ये ट्रेड करत असाल तर तुमचे जे काही स्टॉप लॉस आहे ते स्टॉप लॉसेस एकदम स्ट्रिक्टली फॉलो करा. जर तुम्ही फिन निफ्टीचा चार्ट 30 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती ऑब्झर्व केला तर फिन निफ्टीमध्ये गेली 3 दिवस झाले एका रेंजमध्ये फिन निफ्टी ट्रेड करताना दिसतोय. म्हणजे उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी फिन निफ्टीसाठी जो काही महत्त्वाची रेंज आहे ती 21,350 आणि अप्पर साईडला जी रेंज आहे ती 21,550. म्हणजे ही जी काही 200 पॉईंटची रेंज आहे, ही 200 पॉईंटची रेंज एक व्होलाटिलिटी रेंज असणार आहे फिन निफ्टीसाठी. आणि फिन निफ्टीची उद्या वीकली एक्सपायरी आहे, त्यामुळं जर फिन निफ्टीमध्ये जर उद्या तुम्हाला चांगला हिरो झिरो ट्रेड बघायला मिळायचा असेल तर 21,550च्या वरती कॉल साईडचा विचार करा आणि 21,350च्या खाली पुट साईडचा विचार करा. एवढं सिम्पल तुम्ही फिन निफ्टीमध्ये अनालिसिस ठेवा आणि ह्या रेंजच्यामध्ये तुम्हाला जर स्कॅल्पिंग परफेक्ट जमत असेल तर तुम्ही कॉल साईडला आणि पुट साईडला दोन्ही साईडला स्कॅल्पिंग करू शकता. जर उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फिन निफ्टी फ्लॅट ओपन होऊन जर हायर साईडला हायर हाय फॉर्मेशन करत चालला आणि 12:30 1 नंतर 21,550च्या वरती ट्रेड करायला चालू झाला तर कॉल ऑप्शनचा जरूर विचार करा. त्यावेळेस तुम्ही 21,500चा सीई ऑप्शन बाय करू शकता किंवा 21,550चा सीई ऑप्शन तिथं बाय करून त्या ट्रेडमध्ये हिरो झिरो ट्रेडसाठी तुम्ही तिथे थांबू शकता. आणि जर उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये फिन निफ्टी फ्लॅट ओपन होऊन जर 21,350च्या खाली जर 12:30 1 नंतर ट्रेड करायला चालू झाला तर त्यावेळेस तुम्ही 21,350चा सीई किंवा 21,350चा पीई किंवा 21,400 जो काय पीई आहे या पीईमध्ये तुम्ही हिरो झिरो ट्रेडसाठी ट्रेड करू शकता. तर मित्रांनो, उद्या फिन निफ्टीची वीकली एक्सपायरी, त्यामुळे वीकली एक्सपायरीला कशा पद्धतीनं रेंज तयार होते, त्या रेंजच्या वरती कशा पद्धतीनं मार्केट जातं याच्यावरती ट्रेड करा. कारण की 21,550 हा फिन निफ्टीसाठी रेजिस्टन्स आहे आणि 21,350 हा फिन निफ्टीसाठी सपोर्ट आहे. त्यामुळे ह्या 200 पॉईंटच्या रेंजमध्ये मार्केटमध्ये होल्डिलिटी असणार आहे, मार्केटमध्ये ट्रॅपिंग असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पोझिशनवरती प्रॉपर स्टॉप लॉस ठेवा, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस ट्रेल करा आणि त्यानुसार तुम्ही तुमचे टार्गेट बुक करत चला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.